हाय, नमस्कार सगळ्यांना. शुभ्रा बघा कशी खेळते. शुभ्रा, कुस टोचन की बाळ. हाय, इकडं अलीकडे खेळते कुस, तिकडं पलीकडे. वारा आलं की आई येते उडून अंगाव. येते का? तिला नाही टोचत. खेळायच्या नादात असल्यावर काय कुस काय काहीच नाही टोचत. छोट्या मुलांना नाही काय होत आहे, आपल्याला टोचती होय.
अंगाला उतले.
उठती का?
मग लाल जर फुटकुळे येते.
पण ऐकती का ती? तिकडं नेली ना तरी परत माघारी इकडेच येते या. तिकडे नेल्यावर मग काय करायचं? चला, आता काय राहिले? ही काय म्हणतात तो गोळ का काय?
ही खड घालती, माती घालती सगळी.
माती नको टाकू बाळा. हो काय? तुम्हाला उभा राहून दाखवते. सगळं काम ही झालं, जेवण ही झाली सगळ्यांची, आवरलं. तुम्ही म्हणता बाजरी वाळाय घातली होती, बाजरी वाळून करून झाली. आता ही काय म्हणते ध्यानात राहत नाही एक. काय वापा ही?
गोळ गोळ.
गोळ घोळ.
गोळ करायचं.
घोळ करायचा आहे आता, 4 वाजता घोळ करायचा आहे. परवा दिवशी बाजरी केली, आज चालले तोंड लावायची होय. मग कशी झाली बाजरी?
ती राहिलाय वल्लय, ती राहिलंय थोडं.
वल्ल थोडं त्याच्यामुळं.
लुंग्या ह्याच्यात नाही ह्याच्यात.
अशी झाली मस्त. 17 पिशवी आहे ती येत, पण ह्याच्यात अजून तोंड लावायला दोन दोन तीन तीन घामेली अशी वर लागतात ते वर टाकायला. आणि मग नंतर फायनल किती झाले अजून आम्हालाच माहीत नाही. तुम्हाला फायनल झाल्यास सांगू. आता ही सगळी तोंड लावायची, मग त्याच्यात निघते आणि काय एक दीड दोन म्हणा पिशव्या बाजरी त्या घोळात. मग ती सगळी बाजरी करायची. तिकडं लुंग्या गेल्या वाऱ्याने उडून, तिकडं मका टाकली, परत वैरण जेवढी आणल तेवढी थोडी थोडी करून. शुभ्रा चालले इकडंच खेळायचं. शुभ्रा काय तिकडे याय नाही, तिला घरी जर नेली तर ती परत पळत इकडेच येते. पाण्यात ना तिथनं, तिथं पाणी, त्या पाण्यात नाही येते इकडं, म्हणून इकडंच बसलो आम्ही. <laughs> ये बाळा, पाणी खेळायला तिला लय हाय. इकडं पाण्यात हात बुडतोय. चालेल का पाण्याकडं आता? इकडं काही कॅन्ड आहे निळं, ह्याच्यात हात बुडतोय पाण्यात. पाण्यात हात बुचकळती, परत मातीत बुचकळती, परत इकडं तळवटाव येते. चाललंय तिचं तीच खेळायचं, रडत नाही पण. रडते का बाबू तू? चालली ते केंडात टाकीन जाऊन नेऊन. का ग, का ग मलाच म्हणतीय. का टाकलं त्याच्यात? केर नाही टाकू पाण्यात. आपल्याला कपडे धुवायच्यात, भांडी घासायच्यात. झालं आता आज ही बाजरीचं होईल सगळं काम. उद्यापासनं करायला सुरू. आज आहे शनिवार, रविवार, सोमवार, मंगळवार, बुधवार. बुधवारी का गुरुवारी पोळा आहे हो? बुधवारी. रविवार, सोमवार, मंगळवार, 3 दिवस राहिलेत अजून. अजून ते 2-3 खोल्या आवरायच्या, भांडी, कपडे, गोदड्या, लय काम राहिले. पण आज ही आता बाजरीचं घ्यायचं आवरून. ऊन पडले आज, नाही येत पाऊस. काल येत होता हिरवळ थोडं थोडं, आज ऊन पडले. कधी पडतंय ऊन, कधी शिरवाळ येते.
त्याच्यामुळं. तर असू द्या, बाय सगळ्यांना. कसा वाटला व्हिडिओ सांगा कमेंट करून, आणि कशी वाटली बाजरी तुम्हाला ती पण सांगा.